shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 जून 2024 वार शुक्रवार म्हणजेच परवा या दिवशी आलेले आहेत वटसावित्री पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. वटपौर्णिमेला ज्येष्ठ पौर्णिमा असंही म्हटलं जातं. या पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभ योग जे आहे तर ते तयार होत आहे आणि म्हणूनच या वटपौर्णिमेचं महत्त्व जे आहे तर ते खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि प्रगतीसाठी व्रत करून वडाच्या झाडाची पूजा करत असतात आणि या वटवृक्षाकडे प्रार्थना करत असतात. तसेच या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू आणि चंद्रदेव यांची देखील पूजा केली जाते. या दिवशी धनप्राप्तीसाठी आपण माता लक्ष्मीची उपासना देखील करत असतो आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी ही एक वस्तू आवर्जून दान करायची आहे. ही वस्तू या दिवशी दान करायला विशेष महत्त्व आहे. जर आपण वटपौर्णिमेला ही एक वस्तू दान केली तर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, आपले गेलेले धन वैभव जे आहे तर ते परत आपल्याकडे येईल, आपली प्रगती होईल, कुटुंबाची प्रगती होईल आणि मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींना खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी जर आपण दान केलं तर आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. आपण पौर्णिमेला आपल्या पितरांची देखील सेवा करत असतो आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर पितृ प्रसन्न असेल तर आयुष्यामध्ये आपल्याला कधीही काहीही कमी पडत नाही. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की काही कालांतरापूर्वी आपली परिस्थिती ही खूप चांगली होती, पैसा, गाडी, बंगला सर्व काही होतं, परंतु अचानक दिवस बदलतात आणि आपल्याकडे असलेले धनसंपत्ती, वैभव जे आहे तर ते निघून जातं, घरात गरिबी आणि दरिद्रीही येते आणि यामुळे आपल्या पतीचीही प्रगती होत नाही आणि कुटुंबाचीही प्रगती होत नाही. घरामध्ये लक्ष्मी नसल्यामुळे सतत कटकटी होणे, भांडणे, क्लेश, आजारपण यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असेल, घरामध्ये पैसाच टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून आपल्या घरातून निघून जात असेल तर आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकवून ठेवण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. ही एक वस्तू तुम्हाला दान करायची आहे. बघा, ही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ती खूप महागडी नाही आहे, तुम्ही नक्कीच दान करू शकतात. सर्वसामान्य लोकंसुद्धा ही वस्तू दान करू शकतात अशी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी अगोदरच म्हणजे उद्या गुरुवार आहे तर गुरुवारच्या दिवशीच तुम्हाला एक झाडू जो आहे तर तो तुम्हाला घरी आणून ठेवायचा आहे. आता झाडू म्हटल्यानंतर ना आपण आपल्या घरामध्ये प्लास्टिकचे जे मोठे लांब झाडू असतात ते वापरतो, परंतु आपल्याला तसा झाडू आणायचा नाही. दिवाळीला आपण लक्ष्मीपूजन करतो. लक्ष्मीपूजन करताना जी आपण केरसुनी आणतो त्याला शिराई म्हटलं जातं, तर तो झाडू तुम्हाला आणायचा आहे. अगदी छोटा आणायचा नाही. तुम्हाला ज्या प्रकारे मी स्क्रीनवरती दाखवलेला आहे तर असा झाडू जो आहे तर तो तुम्हाला आणायचा आहे. हा झाडू अगदी तुम्हाला 25 ते 30 रुपयापर्यंत भेटून जाईल. तर हा झाडू जो आहे तर तो तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे आणि आणताना तुम्ही संध्याकाळच्या वेळेस आणा, म्हणजे जी लक्ष्मी येण्याची वेळ असते ना त्यावेळी जास्तीत जास्त आणायचा प्रयत्न करा. त्यावेळी जर तुम्हाला वेळ नसेल तर दिवसभरामध्ये सुद्धा तुम्ही आणू शकता, कारण सायंकाळी जर झाडू आपण आपल्या घरात आणला तर सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि शिराई जी असते तर तिला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि त्यावेळी जर आपण हा झाडू घरात आणून त्या झाडूची जर पूजा केली, हळदी कुंकू अक्षदा जर अर्पण केल्या तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते असं म्हटलं जातं. म्हणून त्यावेळेत आणणं शक्य झालं तर त्यावेळेत आणा. हा झाडू तुम्हाला आणायचा आहे आणि आणल्यानंतर ना हळदी कुंकू लावून आपल्या घरामध्येच ठेवायचं आहे. आणि वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. अगदी अंधार असतानाच तुम्हाला उठायचं आहे. उठल्यानंतर ना अंघोळ करायचे आहेत, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि तो झाडू जो आहे तर तो तुम्हाला उचलून तुमच्या जवळ असणाऱ्या मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे कुठे देवीचं मंदिर असेल किंवा माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हा झाडू दान करून यायचा आहे. गुपचूप दान करायचं आहे, कुणीही पाहिलं नाही पाहिजे अशा पद्धतीने हा झाडू तुम्हाला दान करून यायचा आहे. हा झाडू दान करताना झाडू घेऊन गेल्यानंतरनं जर त्या मंदिर जर उघडं असेल किंवा मंदिराचा जो साईडचा परिसर असतो तर त्या झाडून तुम्हाला थोडासा झाडायचा आहे आणि यानंतर हा झाडू तुम्हाला तिथेच ठेवून यायचा आहे.
जर आपण या पौर्णिमेच्या दिवशी एक झाडू जर दान केला तर आपल्याला त्याचं खूप जास्त पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. यामुळे आपले गेलेले पैसे असेल किंवा आपले कुठे पैसे अडकलेले असेल, कुणाकडून आपले पैसे घेणे असेल तर तो व्यक्ती स्वतःहून तुम्हाला तुमच्या घरामध्ये पैसे हे आणून देईल. तुमची आर्थिक स्थिती जी आहे तर ती भक्कम व्हायला सुरुवात होईल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील. यामुळे तुम्हाला हा उपाय या वटपौर्णिमेला नक्की करायचा आहे. ही एक वस्तू तुम्हाला आवर्जून दान करायची आहे आणि ही वस्तू दान करताना एका गोष्टीची विशेष काळजी घ्यायची आहे. हा झाडू आपल्याला देवीच्या मंदिरातच दान करायचा आहे, कुठल्याही देवताच्या मंदिरात दान करायचं नाही. जसे की खंडोबाचं मंदिर असेल, शनी मंदिर असेल, महादेवाचं मंदिर असेल, अशा ठिकाणी हा झाडू तुम्हाला दान करता येणार नाही. जिथे माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा देवीचं मंदिर असेल तर तिथेच हा झाडू तुम्हाला दान करायचा आहे. प्रत्येक गावामध्ये एक देवी असतेच आणि त्या मंदिरात तुम्ही हा झाडू दान केला तरीसुद्धा चालेल. हा झाडू दान करताना स्त्रियांनीच केला पाहिजे असं नाही, घरातला जो पुरुष असतो तर त्यानेही हा झाडू जाऊन दान केला तरीही चालेल किंवा स्त्रियांनी केला तरीही चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.